स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत येसुबाईची भूमिका साकारत संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता गायकवाड. सध्या ती चांगल्याच चर्चेत आहे, कारण प्राजक्ताने नुकताच साखरपुडा केलाय आणि त्याचे फोटो स तिने सोशल मीडियावरती अपलोड केलेत. त्यानंतर प्राजक्ताचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, प्राजक्ताचा लाईफ पार्टनर कोण आहे, असे प्रश्न सर्वांनाच पडतात. तर नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये प्राजक्ताने तिची फिल्मी अशी लव्ह स्टोरी सांगितली. त्यांची पहिली भेट झाली तेव्हा तिच्या गाडीचा अपघात झालेला होता आणि रील रोलच्या येसुबाईच्या रिअल लाईफमध्ये शंभूराज नावाचा व्यक्ती आला. चला तर मग जाणून घेऊयात प्राजक्ता शंभूराज यांची लव्ह स्टोरी नेमकी कशी. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत येसुबाईंची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्राजक्ता ही अभिनेत्री. या सिरियलमधून तिला चांगलीच ओळख मिळाली आणि तिच्या या सिरियलनंतर तिने आई माझी काळूबाई आणि राजमाता जिजाऊ अशा सिरियल्समधून कामंसुद्धा केली. पण तिची खरी ओळख म्हणजे खरी ओळखली जाते ती संभाजी रक्षक सिरियलमधल्या येसुबाईसाठीच. या सिरियलमुळे तिला प्रचंड चाहता वर्ग मिळाला आणि तिचा चाहता वर्ग हा अजूनही टिकून आहे. खरं तर अभिनेत्री असण्याबरोबरच प्राजक्ता ही कम्प्युटर इंजिनियर आहे. तिने सहा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव साली जन्म घेतला. सध्या ती सव्वीस वर्षांची आहे आणि आता ती बोहल्यावरती सुद्धा चढणार आहे. तर तिच्या एंगेजमेंटचे फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाले आणि या फोटोंवरती फॅन्स आणि इंडस्ट्रीमधील लोकांकडून शुभेच्छांचा मोठा वर्षावसुद्धा होताना दिसतोय. तर प्राजक्ताचा नुकताच एक तिच्या नवऱ्यासोबतचा इंटरव्ह्यूसुद्धा प्रसिद्ध झालाय. त्यात तिने सांगितलंय की तिचा जीवनसाथी म्हणून तिने शंभूराज खुटवाड याला निवडलंय. तो पुण्यातील फुरसुंगीचा आहे. त्यामुळे प्राजक्ता गायकवाड ही आता पुण्याच्या फुरसुंगीची सून होणार आहे. शंभूराज हा पुण्यातील खुटवाड या राजकीय कुटुंबातून येतो. त्याच्या परिवाराचा राजकारणाशी चांगला संबंध आहे. तर फुरसुंगीतील ते मोठे उद्योजक म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्यांचे मल्टिपल बिझनेसेस सुद्धा आहेत. तर शंभूराज हा पैलवान आणि चांगला उद्योजक आहे. पण शंभूराज आणि प्राजक्ता यांची पहिली भेट ही खूपच अचानक झालेली होती आणि एकदम फिल्मी स्टाईलने झालेली होती. असं मी का म्हणते ते तुम्हाला कळेलच. त्यांची पहिली भेट झाली होती तेव्हा ती काय घडलेलं होतं ते नेमकं तिने सांगितलेलं आहे. तर प्राजक्ता एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी लेट नाईट निघालेली होती आणि अचानक तिच्या कारची एका ट्रकसोबत धडक झाली. त्यानंतर ट्रकच्या ड्रायव्हरसोबत तिचा थोडासा वाद झाला, कारण गाडीचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे तिने ड्रायव्हरला सांगितलं की त्या ड्रायव्हरला सांगितलं की ट्रकच्या मालकाला बोलव. ड्रायव्हरने तेव्हा मालकाला बोलवलं आणि तिथे ट्रकचा मालक म्हणजेच शंभूराज आला आणि त्याने आल्यानंतर अगदी चांगली विचारपूस केली आणि सिच्युएशन अगदी व्यवस्थित हँडल केली.
ड्रायव्हरची चूक होती, त्यामुळे ड्रायव्हरला मारलंसुद्धा आणि प्राजक्ताला शूटिंगसाठी लेट होत होतं, त्यात तिच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता, त्यामुळे तो तिला त्याच्या गाडीतून सेटवरती नेऊन सोडतो. तर अशी झालेली त्यांची ही पहिली भेट होती. तेव्हा शंभूराजला प्राजक्ता आवडलेली होती. तर नंतर त्यांच्यामध्ये मैत्री झाली आणि थोड्याच दिवसांनी शंभूराजने तिला लग्नाची सुद्धा मागणी घातली. तर प्राजक्ताने त्याला सांगितलं की लग्नाच्या बाबतीत घरी विचारावं लागेल. मग तो तिला मागणी घालायला चक्क तिच्या घरी पोहोचला आणि त्यांच्या बघण्याचा कार्यक्रम झाला आणि त्याचेसुद्धा फोटोज तिने आता सोशल मीडियावरती अपलोड केलेले आहेत आणि आता त्यांचा साखरपुडा देखील झालेला आहे. तर अशा प्रकारे प्राजक्ता आणि शंभूराज यांचं आता ठरलेलं आहे आणि लवकरच दोघंही विवाह बंधनामध्ये अडकतील. शंभूराज हा अत्यंत समजूतदार आणि सपोर्टिव्ह असल्याचं प्राजक्ता म्हणाली. तिला याच इंडस्ट्रीमध्ये पुढं काम करायचं आहे, ॲक्टिंगमध्ये तिचं करिअर कंटिन्यू करायचं आहे आणि त्यासाठी शंभूराज खूप सपोर्टिव्ह आहे. तो सेटवरती यायचा, त्याला इंडस्ट्री कशी चालते, कामाचं टायमिंग किंवा शेड्यूल कसं असतं हे सुद्धा माहिती आहे आणि तो हे सगळं अंडरस्टँड करतो आणि ॲडजस्टमेंटसुद्धा व्यवस्थित करतो. ते तिला खूप आवडतं, त्याचं ते नेचर तिला फार आवडतं असं प्राजक्ता म्हणाली. तर तिने फक्त असं म्हटलं होतं की तिला नॉनव्हेज खाणारा पार्टनर नको आहे. तर शंभूराजने लगेचच पंढरपूरमध्ये जाऊन माळ घातली आणि तो आता माळकरीसुद्धा झाला आहे. तर गेल्या आठ महिन्यांपासून तो पैलवान असून सुद्धा नॉनव्हेज त्याने सोडलेला आहे. तसं तिच्या आईवडिलांसोबत आणि भावासोबत पण त्याचा चांगलाच बॉन्ड झालेला आहे असं प्राजक्ताने सांगितलं आहे. तर एंगेजमेंटची पण सगळी तयारी प्राजक्ताशिवाय त्याने एकदम व्यवस्थित केली, कारण की ती शूटिंगमध्ये बिझी होती. तर लग्नाआधीच त्याने ठेवलेल्या सगळ्या अटी मान्य केलेल्या आहेत आणि शंभूराजने नॉनव्हेजसुद्धा प्राजक्तासाठी सॅक्रिफाईस केले आणि तो खूप सपोर्टिव्ह असल्यामुळे प्राजक्ता सध्या खूप खुश असल्याचं तिने सांगितलं. तर अशा प्रकारे प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज खुटवाड यांचं लव्ह विथ अरेंज मॅरेज आहे. दोघांनाही त्यांच्या नवीन आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया. पण प्राजक्ता आणि शंभूराज यांची ही लव्ह स्टोरी आणि पहिल्या भेटीचा एकदम फिल्मी असा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या Facebook किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजला नक्कीच फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.